वाहतूक पोलीस अधिकाऱ्याकडून ऑटो चालकास अमानुषपणे मारहाण करून बेशुद्ध अवस्थेत सोडून निघून गेलेल्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी, या मागणीसाठी ऑटो संघटनांनी व लिमगाव सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य साहेबराव धनगे यांनी केली आहे.
काल आमच्या गावचा जो मुलगा आहे तरोडा नाक्याहून ऑटो घेऊन हा छत्रपती चौकापर्यंत गेला, थोरात म्हणून आहे. पुढच्या सीटवर पॅसेंजर एक बसवलेला होता. तिकडून सोंडारे साहेबांची ट्रॅफिक अधिकाऱ्यांची गाडी आली, यांना हात दाखवला, यांनी गाडी उभं केली. गाडी उभं केल्याच्या नंतर याला काही विचारपूस न करता गाडीतून काढून जसं जनावराला मारतील त्या प्रकारे मारण्याचं काम केलं आणि मारत असताना हा बेहोश पडला आणि ते मारत होते. हे बेहोश पडल्याच्या नंतर त्याच्या सोंडारे आणि अधिकारी यांच्या लक्षात आले की याला काहीतरी झालं, तो पडला आता खाली, म्हणून ते तात्काळ त्या ठिकाणी निघून गेले.
पुढची काय मागणी आपली?
नाही, मागणी आमची एवढीच आहे की असं कृत्य होता कामा नये आणि हे झालेल्या कृत्याबाबत त्यांना निलंबित केलं पाहिजे. अधिकारीची वचक असावी, परंतु अधिकाऱ्यांना कोणत्याही व्यक्तीवर हात उचलता कामा नाही, कारण रोजीरोटीसाठी आलेला हा युवक ग्रामीण भागामध्ये काम नाही, मागासवर्गीय माणूस, शेता शेत नाही, शिवार नाही, हातावर पोट घेऊन काम करणाऱ्या व्यक्तीला जनावरासारखं जर मारत असतील तर अशा अधिकाऱ्यावर कारवाई निश्चित झाली पाहिजे, निलंबनाची झाली पाहिजे. आदरणीय या ठिकाणी आमचे मीना साहेब एस पी म्हणून आहेत, खरोखर एक चांगलं व्यक्ती या नांदेड जिल्हा मिळालं, परंतु आम्ही ज्यांना फोन लावतो एखाद्या वेळेस त्यांनी तात्काळ पोलीस अधीक्षकाकडून फोन उचलतात, पण सोंडारेंना आम्ही कधी फोन लावला तरी आमचा फोन रिसिव्ह सुद्धा करत नाही. ही बाब लक्षात आली पाहिजे की एक चांगला व्यक्ती या ठिकाणी काम करतो आणि दुसरा व्यक्ती जे आज नांदेड शहरामध्ये त्यांनी एक दहशत निर्माण केलेली आहे सोंडारे, याच भागात नाही, आणि दहशतीखाली सर्व हे ऑटो युनियन असतील, अनेक जे काही वाहनं असतील ते दहशतीखाली आज आलेले आहेत. दहशत करून कोणता प्रश्न सुटत नसतो, दहशतीच्या नावाखाली हा प्रश्न सुटत नसतो. तर प्रश्न सोडायचा असेल तर चर्चा करून त्याला सांभाळून समजावून सांगून हा प्रश्न सुटला पाहिजे. कायदा व सुव्यवस्था राखणं ही जेवढी जबाबदारी प्रशासनाची आहे तेवढी तेवढी सामान्य नागरिकाची आहे, परंतु असं जनावरासारखं कृत्य करू नये ही भूमिका आम्ही या ठिकाणी मारतो मांडतो आणि आदरणीय मीना साहेबांना भेटवतो. आणि चार ते पाच दिवसामध्ये जर निलंबन नाही केलं तर आदरणीय सावंत आमदार आहेत उत्तर विधानसभेचे, यांच्याशी चर्चा करून या ठिकाणी आम्ही सर्व इतर पक्षांना सोबत घेऊन आम्ही चक्का जाम आंदोलन सुद्धा या ठिकाणी करू, अशी भूमिका आमची आहे. निलंबन हे झालंच पाहिजे ही भूमिका आमची आहे.
दाखवला ते
हां हां.
मुंजाजी गोंदराव थोरात. त्या मग त्या ट्रॅफिकची गाडी आली तिकडून छत्रपती चौकातून. मी गावाकडे जाऊ लागलो. त्यानं हात दाखला, मग मी साईडला गाडी घेतली. मग त्यांना पळत आले, आता पळत आले जोऱ्यात, मला गाडीतून उतरू दिलं नाही. आले गचीला धरलं, मग गचीला धरल्यानं मला गजाळी लागली. गजाळी लागल्यानं मी बेहोश झालो. बेहोश झाल्यानं त्यानं लाथा बुक्या मारून मला मारहाण करून मोरच्या चाकाखाली टाकून पळून गेले आता मेलं म्हणून. मग आमच्या गाववाल्यानं एका राहुल नरवाडे म्हणून आहेत, त्यानं मला पाहिलं म्हणे, मला तर माहिती नव्हते. त्यानं पाहिलं म्हणल्यानं मग मला त्यानं तिथं या पोलीस ठाण्यामध्ये नेलं म्हणून. मग त्यांच्या पोलीस ठाण्यामधून त्यानं त्याच्या गाडीमध्ये मला दवाखान्यात ऍडमिट केलं. पाच घंटे होश नव्हता मला. मग होश नव्हत्यानं मग माझे
आता काय मागणी काय तुझी?
आता मागणी एवढी नाही, आम्हाला का मारतात हे, का आम्ही आम्ही का चोरी करता का, आम्ही काय करावं, पोट कसे जगावं, हे आमची एवढी विनंती आहे. नाही <clears throat> एवढी विनंती आहे आमची, सस्पेंड करावं त्याला.